आता हातामध्ये घेतले नंतर म्हणता येणार नाही, बा दादा पण काम करतायत. दादा पुन्हा एकदा नव्यानं, नव्या दमानं, नवी ऊर्जा घेऊन दादा आपल्याकडे येणार आहेत. पण त्यांचा चिरंजीव सन्माननीय रणजित भैया या ठिकाणी स्टेजच्या बाजूला उपस्थित असलेले आमचे कल्याणराव काळे, दुसरे आमचे औदुंबर अण्णांचे नातू सन्माननीय युवराजजी पाटील, कैलास खुळे सर, सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब माळी, हर्षल कदम, यातले मंडल अध्यक्ष माऊली हळवणकर, शहाजहान शेख, दिलीपरावजी चव्हाण, अभिजित पाटील सरपंच नेमतवाडी, सन्माननीय लक्ष्मणराव ढोबळे संचालक पांडुरंग कारखाना, नावं सारखीच ज्ञानदेव ढोबळे आहेत, विजयराव जाधव, सन्माननीय अनिल नागटिळक, सन्माननीय राजेंद्र पाटील, पंडितजी शेंबडे, सुजाता वगरे या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या सगळ्या घडामोडी वेगानं झाल्या, त्या मतदारसंघाच्या भोसेच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सन्माननीय प्रफुल्लता पांडुरंग पाटील ताई, पंचायत समितीचे भोसे गणाचे सन्माननीय पूनम सिद्धेश्वर पवार, पंचायत समिती गोसाळे गणाचे सन्माननीय राजेंद्र पाटील, त्यासोबत Karkamb जिल्हा परिषद गटाचे आदिनाथ नरहरी देशमुख, Karkamb गणाचे उमेदवार सन्माननीय राहुल पुरवात, उंबरे गण सन्माननीय माणिकाबा माने आणि असंख्य असे सहकारी स्टेजवर बसलेले आहेत की ज्यांचं नावं घेणं अपेक्षित आहे. त्यांची नावं मी घेऊ शकलो नाही कारण लिहिणाऱ्यांनी लिहून दिलेलं नाही. माझं तुमचं नातं अजून आता होईल दृढ आमच्या गणेशदादाच्या माध्यमातून. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सगळे पत्रकार बांधव आणि मोठ्या संख्येनं गणेशदादा आणि त्यांच्या परिवारावर, त्यांच्या संघटनेवर प्रेम करणारे आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. खूप वेळ झाला आपल्या कार्यक्रमाला, तरी सुद्धा एवढा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की गणेश दादा तुमचा निर्णय या लोकांनी स्वीकारलेला आहे.
गणेशदादांचा परवा दिवशी माझा फोन झाला. समाधान दादा आणि मी परिचारक मालक आम्ही इथल्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करत होतो आणि चर्चा होत असताना भोसे गणाचा विषय चालू होता, गटाचा विषय चालू होता. त्याच वेळी आमची चर्चा चालू होती की या गटात आपली लढाई कुणासोबत होईल, कुणाला सोबत घ्यायला लागेल, इथली परिस्थिती काय. तेव्हा आमची ही चर्चा होत असताना आदरणीय मालकांनी सांगितलं की गणेश दादा एक सक्षम नेता या भागातला आहे आणि या सगळ्यांनी ठरवलं आपण सगळेजण एकत्र आलो, आमची चर्चा चालू आहे आणि आपण एकत्र येऊन लढायचा निर्णय जर घेतला तर इथली लढाई संपून जाईल आणि इथली जिल्हा परिषदेची सीट ही ताकदीनं निवडून येईल अशा पद्धतीची भूमिका माननीय मालकांनी मांडली. त्याचवेळी मालकांनी सांगितलं, मी म्हणलं लावा फोन. फोन लावला, गणेशदादाशी बोललो आणि बोलल्यानंतर दादांना सांगितलं आता उमेदवारी करायचं आहे, सगळं करायचंय, पण सगळं करायचं असेल तर आपण भारतीय जनता पक्षातच करू. आता कशाला बाजूला राहताय, प्रवाह कुठं चाललाय, परिस्थिती कुठं चालली, या पद्धतीची चर्चा आमची झाली. गणेशदादा म्हणले थोडा वेळ द्या, मी चर्चा करतो, मी मालकांशी बोलतो. आणि दादांनी आल्यानंतर चर्चा केली आणि चर्चा आल्या केल्यानंतर मला मालकांनी सांगितलं की आपली चर्चा पॉझिटिव्ह होते. काल संध्याकाळी मालकांचा फोन आला, भाऊ सगळं ठरलंय, आता एबी फॉर्म दिलेला आहे, अडचण काय राहिली नाही आणि आता निवडणुकीचा प्रचार चालू करायच्या अगोदर आता दादांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मुख्य प्रवाहात आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला पाहिजे. एक दोन दिवसाचा दिवसात तुम्ही कधी वेळ देताय? मी म्हटलं दोन दिवस कशाला, आता चांगल्या कामाला आत्ताच वेळ नाही, आजचं काम उद्या कशाला, उद्याचं परवा कशाला. म्हणलं तातडीनं उद्या सकाळी मी येतो आणि समाधान दादा काळे असतील आणि आता आमचा गणेश दादा असेल, अशी लोक जर भारतीय जनता पक्षाच्या संघटनेत येत असतील तर याच्यापेक्षा दुसरा आनंदाचा विषय काही असू शकत नाही, याच्यापेक्षा दुसऱ्या कशामध्ये समाधान असू शकत नाही. समाधान हसायला तुमच्यातच आमचं सगळं समाधान आहे. आता एक ॲडिशनल समाधान आमच्या सोबत आहे. तेव्हा आता बाकीचं काम आता गणेश पण आमच्या सोबत आहे. हे सगळंच आता जमून आलेलं आहे. आता अडचण असायची काय कारण राहिलेली नाही. आणि आज गणेश जयंती दिवशी एका गणेश भक्ताच्या उपस्थितीत एका गणेशाचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतोय, याच्यापेक्षा आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या सेवेचा श्री गणेश आता चालू होतोय, याच्यापेक्षा आनंदाचा क्षण असू शकत नाही. त्यामुळे हे सगळं योग घडून यायचा होता, तो आज योग घडून आलेला आहे. आपण बघितलं, यशवंत भाऊ असतील, राजू बापू असतील, या नेत्यांनी अनेक दिवसापासून या भागाची सेवा केली, या भागातल्या लोकांना पाठबळ देण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं, संघटन मजबूत करत या ठिकाणचं परिवाराचं राजकारण आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सातत्यानं लोकहिताची भूमिका घेतली. कारखान्याचं राजकारण असेल, इथल्या विकासाचं राजकारण असेल, आदरणीय सुधाकर पण परिचारक मालक, या सगळ्या लोकांनी आपापल्या कालखंडामध्ये समन्वयानं या भागाचा विकास, या भागातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि ह्या संस्था खूप चांगल्या चालवण्याचं काम केलं. आपण सगळ्यांनी बघितलंय, अलीकडच्या कालखंडामध्ये या सगळ्या संस्था जेव्हा जेव्हा चांगल्या हातामध्ये राहिल्या तेव्हा तेव्हा त्या संस्थांचा विकास झाला. कधी कधी त्या संस्था चुकीच्या हातामध्ये गेला, त्याला दृष्ट लागली, तेव्हा तेव्हा त्या संस्था कुठे गेल्या हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बाकी विषयाचं न बोलता मी एवढंच सांगणार आहे, गणेश दादा, आम्ही आपलं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतोय. जगातला सगळ्यात मोठा पक्ष, देशातला सगळ्यात मोठा पक्ष, त्यासोबत राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आणि सोलापूर जिल्ह्यातलाही सगळ्यात मोठा पक्ष. आता तुम्ही म्हणणार ते कसं काय? आता ते तसंच आहे. आता तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगाने प्रगती करतोय. आता झालेल्या निवडणुका बघितल्या, नगरपालिकेची निवडणूक आपण बघितली, ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर उमेदवार उभा राहू शकतो अशी कल्पना सुद्धा अनेक गावामध्ये कोणी केली नव्हती, त्या त्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं राहिलं. तर पॅनल उभं राहिलं नाही, लढलं आणि बघता बघता सात नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचं बहुमत आलं, चार नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष झाला आणि दोन हजार सतरा साली शेवटची नगरपालिकेची निवडणूक झाली होती, त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे एकतीस नगरसेवक निवडून आले. किती? एकतीस. त्याच्यातले एकवीस नगरसेवक अक्कलकोटचे होते.
बाकीचे राहिले, मालकांचे काय होते, पण तुम्ही मालक आघाडीवर लढला होता त्यावेळी. त्यामुळे परिस्थिती अशी होती की यामध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व नव्हतं. पण आज नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षानं प्रचंड मोठं यश मिळवलं. अकलूज सारख्या शहरामध्ये सुद्धा जिथं बूथ लावणं शक्य नव्हतं, जिथं उमेदवार उभा करणं शक्य नव्हतं, त्या शहरामध्ये दहा हजार मतं भारतीय जनता पक्षानं घेतली. ही परिस्थिती आपण बघितली. आणि एकतीस नगरसेवक होते, त्याचे एकशे चव्वेचाळीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. त्यानंतर आपण पाहिलं लगेच महानगरपालिकेची निवडणूक झाली. अनंत अडचणी होत्या, असंख्य अडचणी असताना सोलापूरच्या महानगरपालिकेची निवडणूक आम्ही पहिल्यांदा शंभर टक्के कमळ चिन्हावर लढलो, एकशे दोन जागा लढलो. सोबत कोण होतं कोण नव्हतं अशी परिस्थिती असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये, शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला. मागच्या वर्षी आमची सत्ता होती, पण आमचे दोन साधारण तीन तीन नगरसेवक कमी होते, एकोणपन्नास आम्ही होतो, सत्तेला बावन्न लागतात. पण यावेळी आम्ही बघता बघता या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट जवळजवळ शहाऐंशी टक्के उभ्या केलेल्या उमेदवारातले शहाऐंशी टक्के उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. तो स्ट्राईक रेट महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट होता. सगळी टक्केवारी होती. आज सत्याऐंशी नगरसेवक आमचे भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, अनेक लोक नगर महानगरपालिकेमध्ये सोबत आली, अनेक लोक जिल्हा परिषदेमध्ये सोबत, आपलं नगरपालिकेमध्ये सोबत आली. आणि आता आपण पाहतोय पलीकडे समाधानराव काळेंचा प्रवेश असेल, इकडे गणेश दादांचा प्रवेश असेल, असे प्रवेश या निमित्तानं होत असताना भारतीय जनता पक्षाचा पुढचा जो संकल्प आहे, जो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष वेगानं विकासाचं राजकारण करते आणि बघता बघता गावखेड्यातल्या लोकांचा विश्वास आज देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आहे. आणि आता आम्ही संकल्प केला आहे की पाच तारखेला मतदान झाल्यावर सात तारखेला सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. आणि त्याच्यामध्ये आता कुठली शंका राहायचे काय कारण राहिलेलं नाही. म्हणून हे सगळं का घडतंय?
काय एवढ्या वेगानं भारतीय जनता पक्षावर लोक विश्वास ठेवतायत. मोदीजी आज राज्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व करतायत. देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय राज्यामध्ये विकासाचं काम वेगानं होतंय. आमचा सगळा शेतकरी बांधव इथं बसलाय. सगळ्या शेतकरी बांधवांच्या पाठीशी ठामपणे आमचा भारतीय जनता पक्ष आज उभा राहतो, त्यांच्या संकटामध्ये उभा राहतो, त्यांच्या अडचणीमध्ये उभा राहतो. आज पाण्याच्या सगळ्या योजना पुढे घेऊन जात असताना शेतकरी बांधव ताकदीने उभा राहिला पाहिजे, भूमिका माननीय देवेंद्रजींनी घेतली. आता बघतोय, बघता बघता मगाशी बोलतोय, सगळ्या शेतकऱ्यांचं लाईट बिल आमच्या देवेंद्रजींनी माफ केलं. आता कुणालाही लाईट बिल भरायला लागत नाही शेती पंपाचं. लागतंय का भरायला? आमच्या मोदीजींनी ठरवलं, शेतकरी किसान सन्मान योजना काढली, सगळ्यांच्या खात्यावर आता मोदीजी पैसे पाठवतायत. देवेंद्रजींनी सहा हजार पुन्हा पाठवले, बारा हजार रुपये आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर महिन्याला आमचं सरकार पाठवते. म्हणजे बारा हजारानं काय होतंय? अरे बाबांनो, जेव्हा अडचण येते, माझ्या शेतात खत टाकायचंय, तेव्हा तेच बारा हजार रुपये उपयोगाला येतात, तेच बारा हजार काम करतात. एखादा आमच्या शेतकऱ्याला कधीतरी अडचण हजार दोन हजाराची कुठं आली तरी त्या खात्यावर पैसे येतात आणि कुणाच्या दारात जायला लागत नाही. ही परिस्थिती आहे. चार खताची पोती टाकायची म्हणली तर खात्यावर काढून आपण शेतामध्ये खत टाकू शकतो. यासाठी बळ आपलं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि मोदीजी देत असतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, यातल्या रस्त्याचे विषय असतील, या भागातल्या सामान्य शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नाची उकल कुठं असेल, आमचा गणेश दादा म्हणला भाऊ आता आम्ही काम करतोय, गावखेड्यातली कामं आहेत, डीपीचं काम असेल, शेतातला डीपी झाला डीपी बसला पाहिजे, नवीन डीपी पाहिजे, रोड येतोय नवीन डीपी झाला पाहिजे, ग्रामपंचायत कार्यालय झालं पाहिजे, गावातली कामं झाली पाहिजेत, ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत ते सुटल्या पाहिजेत. आणि ही भूमिका घेऊन जर प्रश्न सुटत असतील तर लोक आपल्यासोबत राहतील. गणेश दादा, आपण इच्छा व्यक्त केली आता सुदैवानं आता या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला सेवा करण्याची संधी मिळाली, मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या पंढरीच्या वारीमध्ये माऊलीच्या पालखीचं दर्शन घ्यायला धक्के बुक्के खाऊन जयकुमार गोरे माघारी गेला, पालखीपर्यंत कधीच पोचू शकला नाही. त्या पालखीच्या सोहळ्याची नियोजन करण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षानं देवेंद्रजींनी माझ्यावर टाकली. याच्यापेक्षा भाग्यवान कोण असू शकतो? मी भाग्यवान आहे. पंढरीच्या नगरीची सेवा करता येते, अक्कलकोटच्या नगरीची सेवा करता येते, तुळजाभवानीच्या नगरीची सेवा करता येते, सिद्धेश्वर रामेश्वराच्या नगरीची सेवा करता येते. त्या पालकमंत्री म्हणून मी आज आपल्या सगळ्यांच्या सोबत काम करतोय. आणि हे काम करत असताना गणेश दादा, सुदैवानं तुम्ही ज्या गोष्टी सांगताय, ज्या संस्थेची आज निवडणूक होते ती जिल्हा परिषद ही ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येते, पंचायत समिती ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येते आणि ग्रामपंचायत पण ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येते. आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री तुमच्या समोर उभा आहे. कुणी आमदार असू दे, कुणी, मी तुम्हाला आज सांगतो, जर आम्ही ठरवलं पाच कोटी रुपये आमदार फंड असतो, पाच कोटी रुपये, त्याच्यावर एक रुपया नाही येऊन देणार इथे. पण विकासाच्या कामात अडचण मी कधी आणत नाही, आणणारही नाही, ती भूमिका आमची नाही. पण विनाकारण जर कुणाला अडवायची भूमिका, कुणाला त्रास द्यायची भूमिका जर घेण्याची भूमिका, आमचा रणजित दादा माझ्याकडे कायम येतो, सांगतो इथं अडचण आली, इथं त्रास होतो, इथं त्रास होतो. मी बघितलं अनेक नेते, पण एवढ्या किती वय आहे आमदारकीचं, एवढ्यात एवढं नाही चालत बाबा, थोडं सबुरीनं घ्या. विजय मिळाला पचवायला जमलं पाहिजे, आमदार झालो तर आमदारकी पचली पाहिजे, आणि ही पचली तर पुन्हा येतंय. त्यामुळे माझी विनंती आहे, आता थोडं सबुरीने चला. पण गणेश दादा, आपण बोलताना मगाशी सांगितलं, पालकमंत्री मीच आहे आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री मीच आहे. मी आपल्याला सांगतो या ठिकाणाहून, गणेश दादा जो विश्वास ठेवून तुम्ही आमच्या सोबत आलाय, हा जयकुमार गोरे आपल्याला शब्द देतोय, महाराष्ट्राचा अख्खं सरकार आपल्या पाठीशी उभा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी उभा आहेत, पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे आपल्या पाठीशी उभा आहे आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून जयकुमार गोरे आपल्या पाठीशी उभा आहे. या गावाला, या परिसराला, या जिल्हा परिषद गटाला काही कमी पडणार नाही. गणेश दादा, तोंडात शब्द काढायचा आणि सांगायचं ते काम हा जयकुमार गोरे करेल, या सगळ्याचं पण मी शब्द देतो. या भागातल्या सगळ्या विकास कामांना न्याय देऊ. अरे माझं खातंच असं आहे की ज्या खात्यामध्ये सगळंच मिळतं. तुम्ही ग्राम गावातलं काम घ्या, ते कुठल्या खात्यात होतं मी सांगतो तुम्हाला. कुठल्या कामाचं गावाचं कामाचं नाव सांगा. रस्ता, गटर, पाणी, घरकुल, काय सांगा तुम्हाला, काय ग्रामपंचायत कार्यालय बांधायचंय, काही गावात सभा मंडप बांधायचंय, मंदिराचं काम करायचंय, जे काय करायचंय सगळं माझ्याकडं. आणि सगळं सगळं करता करता स्मशानभूमी पण माझ्याकडे आहे. आणि स्मशानभूमीच्या आत कट्टा असतो ना, आत कट्टा, तो बी आपल्याकडेच. जे पाहिजे ते आपल्या खात्यामध्ये मिळतं, जे लागेल ते मिळतं, गावाला पाहिजे ते सगळं काम. गणेश दादा कुणाच्या दारात हा जयकुमार गोरे तुम्हाला जाऊन देणार नाही, शब्द या निमित्ताने.
माझी भूमिका एवढीच आहे. ही भूमिका घेत असताना आपण सुद्धा भोसे गटातनं जेव्हा आमच्या ताईंना निवडून द्याल तेव्हा तेवढ्याच विक्रमी मतांना निवडून देण्याची भूमिका आहे. बाकी सगळं सोडा माझ्यावर, बाकी सगळं सोडा माझ्यावर, चिंता नका करू. मालक सातत्याने भूमिका विकासाची घेतात आणि खास करून रणजित दादा आमचा जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करतायत, मी बघितलं त्याच्या अगोदर आमची मैत्री होती. अनेकदा आमची दिल्लीत दिल्लीत सगळी मुंबईत भेट व्हायची, तेव्हा मी म्हणायचो दादा चला की आपल्या इकडं. दादा म्हणायचे थांबा जरा, थांबा जरा, ठीक आहे, पण आता देर आहे दुरुस्त आहे. शेवटी योग याचा असतो आणि तो योग या ठिकाणी आज येतोय, याचा मनापासून आनंद आहे. पण आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगण्यासाठी आलोय, जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, पक्षाची उमेदवारी घेतली म्हणून नाही आलो. आमच्या नेतृत्वानं, पक्षानं, खास करून आदरणीय देवेंद्रजींनी या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतलाय. आणि सगळ्यात खास प्रेम बाळासाहेब कुणाचा कुणावर असेल तर या पंढरीच्या नगरीवर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासूनचं प्रेम आहे. या भागाच्या विकासाच्या बाबतीत कुठलाही प्रश्न आपण घेऊन गेलो तर त्या प्रश्नाला कधी नाही म्हणत नाहीत. ही भूमिका आपण सगळेजण घेऊन चालतो. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आता आपण सगळे मिळून पुढे जाऊ, हातात हात घालून जाऊ. अनेकदा वाटतं भारतीय जनता पक्षाबद्दल बोललं जातं, भारतीय जनता पक्ष सगळ्यांना पक्षात घेतोय आणि नेमकं कसं होतंय आता मला सांगा. जर जनाधार वाढवायचा असेल, बरोबर आहे का नाही, जनाधार वाढवायचा असेल तर कोणाला तरी सोबत घ्यायला लागेल का नाही? का नाही? माणसं तयार करता येतील का? आता कुणाला घेता घ्यायला लागेल ना. जी जी गोष्ट आपण बघितली की घ्यायला लागेल आणि चांगल्या लोकांना सोबत घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही, हे सातत्यानं आपण सांगत आलो. त्यामुळं शेवटी आपण काही म्हणलं तरी मी आता मगाशी सांगितलं इकडं यांच्या समाधान दादाच्या प्रवेशामध्ये सांगितलं, अरे बाबा आजपासून नाही, जेव्हा कौरव पांडवांचं युद्ध चालू होतं तेव्हा सुद्धा सहा महिने सैन्याची जमवाजमव चालू होती. आणि तेव्हा ते अभ्यास करायचे की कुणाचा वध कुठला योद्धा करू शकतो, म्हणून कुठल्या योद्ध्याला आपल्या सैन्यात घेतलं पाहिजे, ही भूमिका सातत्यानं तेव्हा भगवान श्रीकृष्णाने घेतलेली आपण बघताय. त्यामुळं कौरव सेनेचा नाश करायचा असेल तर अनेक योद्ध्यांना भगवान श्रीकृष्णानं सुद्धा आपल्या सेनेत घेतलं होतं. तेव्हा आम्हाला बी घ्यायला लागेल ना. हा, पुढच्या योद्ध्याला कोण, पुढच्या योद्ध्याचा कोण कार्यक्रम करू शकतो हे बघायला लागेल ना आम्हाला पण. आपण भगवान श्रीकृष्ण नाही, पण किमान आम्ही त्यांच्या विचारानं पुढे जाणारा आमचा पक्ष आहे. म्हणून आम्ही काही लोकांना सोबत घेतो आणि आम्ही घेतलं की बोंबाबोंब चालू होते आणि त्यांनी घेतलं की ते पुण्यकर्म.
तेव्हा आम्ही इथं या ठिकाणी आता या प्रवेशाच्या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगतो. आता पुन्हा येईन मी जिल्हा परिषद निवडणूक लागल्यावर चर्चा करू त्यावेळी, पण आता मी आपल्याला सांगतो की आपण ज्या विश्वासानं मगाशी गणेश दादांनी सांगितलं की भाऊ तुम्ही आम्हाला विश्वासानं घेतले, तडा जाऊ देणार नाही विश्वासानं. आता मी सांगतो तुम्ही ज्या विश्वासानं आलाय त्या विश्वासाला तुम्हालाही तडा जाऊ देणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं आपल्या पाठीशी राहील. मालक आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी उभे राहू. मुळातच आपल्यामध्ये क्षमता आहे, ताकद आहे, नव्या दमाचा गडी आहे, तुटका आहे, फाटका आहे असं अजिबात नाही. आणि तुम्ही सांगितलं मगाशी की आमच्या पाठीशी मजबूतीने उभं राहावा, नेटका आहे, फटका आहे, फटका आहे, तुम्ही चिंता करू नका. भारतीय जनता पक्ष ज्याच्या पाठीशी उभा राहतो ना त्याला नेटका बी करतो आणि दाटका बी करतो, काळजी नका करू. त्यामुळे आपण बिलकुल चिंता करू नका. आणि जयकुमार गोरेचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, ते सामान्य घरातला आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, अगदी साधारण शेतकऱ्याचा पोरगा आहे. चार वेळा आमदार झाले आणि एवढं सोपं अजिबात नाही. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका. आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. हे युद्ध जगण्यासाठी, लढ जिंकण्यासाठी, हे युद्ध जिंकण्यासाठी जे मिसाईल लागेल ते मिसाईल मिळेल, काळजी नका करू, काळजी नका करू. त्यामुळं बिनधास्त चला, निवडणूक लढा आणि पाच तारखेला या गटाचा जिल्हा परिषद सदस्य, दोन्ही गणाचा जिल्हा परिषद सदस्य, Karkambचा जिल्हा परिषद सदस्य, दोन्ही गणाच्या आणि पलीकडं रोपळे रोपळे सर कुठे गेलं ते? खुश आहे ना बापू आता? <laughs> आता कसं वाटतंय म्हणतो ते? त्यामुळे काळजी करू नका. शेवटी एक लक्षात घ्या, आपण सगळे मिळून विकासाचं राजकारण कशासाठी राजकारण करतो? आपण आपल्या लोकांचा प्रश्न सोडवू शकलो नाही तर त्या राजकारणाला अर्थ नाही. आपल्या लोकांना काम करण्यासाठी, आपल्या लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण राजकारण करतो आणि त्यासाठी शेवटी आपल्याला मुख्य प्रवाहात यायला लागतं. आता जिथं आहे काँग्रेस पक्षाची अवस्था, गणेश दादा तुम्ही बघितले काय आहे? काँग्रेसमधलं सगळं गडी सारखं फोन करतात, भाऊ काहीच राहिले नाही, घेता का आम्हाला? म्हणलं माणसं अगोदरच ओरडतात, आम्हाला कुणाला सोडता का नाही? पण आम्ही सुद्धा पारखून गणेश भाऊ सारखा हिराच घेणार, असं कुणालाही घेणार नाही, असंच हिरे घेणार. तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला मनापासून आपलं स्वागत करतो. आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी ताकदीनं उभा राहू हा शब्द देतो आणि या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात चिंता करू नका. आणि ग्रामविकास अधिकाऱ्याचा विषय सांगितला, ते सगळं माझ्याकडे आहे का खाते?
जर गणेश दादा आपल्या नादाला कोण लागलं तर टाचणी सुद्धा हलवू देणार नाही, चिंता करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.